नळदुर्ग नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून सुनील उकंडे इच्छुक नळदुर्ग नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून उमेदवारी मिळावी यासाठी भोई समाजाचे अध्यक्ष सुनील उकंडे इच्छुक असून आखाड्यात उतरणार आहे भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली तर संधीचं सोनं करणार अशी प्रतिक्रिया सुनील उकंडे यांनी बोलताना माहिती दिली भोई समाजातील कैलासवासी प्रभाकर पुदाले पंचवीस वर्ष नळदुर्ग नगर परिषदेत नगराध्यक्ष म्हणून त्यांनी जनतेची सेवा केली आहे कैलासवाशी बाबुराव पुदाले यांनी विविध सेवा सोसायटीच्या माध्यमातून पंचवीस वर्ष शेतकऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक केली आहे तर किसनराव दासकर यांनी दूध संघाचे चेअरमन होते तसेच माधवराव पुदाले दत्तात्रय दासकर यांच्या पावलावर पाऊल ठेवत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नळदुर्ग शहराचा सर्वांगीण विकास करणार असून नळदुर्ग शहराचा विकास हाच आमचा अजेंडा असल्याची प्रतिक्रिया इच्छुक उमेदवार सुनील उकंडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली नळदुर्ग शहरातील जनतेच्या सेवेसाठी भोई समाजाचा व वा नळदुर्ग वाशियांचा मोठं योगदान आहे तरी भारतीय जनता पक्षाने नळदुर्ग नगरपरिषद निवडणूक लढण्यासाठी नळदुर्ग नगराध्यक्ष पदाची भाजपाकडून उमेदवारी द्यावी अशी मागणी इच्छुक उमेदवार सुनील उकंडे यांनी केली आहे इच्छुक उमेदवार सुनील उकंडे हे शहरातील सामाजिक सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी विविध कार्यक्रमांमधून आपली कार्यक्षम नेतृत्वशैली सिद्ध केली आहे बोई समाजाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक युवकांना संघटित देखील केलं आहे गणेशोत्सव रामनवमी हनुमान जयंती नवरात्रोत्सव आदींसह धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमात त्यांचा नेहमीच पुढाकार असतो सुनील उकंडे यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठींवर भर दिला असून नळदुर्ग नगर परिषद नगर पदासाठी जय्यत तयारी सुरू केली आहे प्रतिनिधी संजीव आलुरे नळदुर्ग सर तुम्ही निवडणुक नगरपालिका नगराध्यक्षपदासाठी या निवडणुकीमध्ये भाजपकडून उमेदवारी इच्छुकात असं बोललं जात आहे काय सांगाल काय अजेंडा असणार आहे तुमचा या निवडणुकीमध्ये माझा अजेंडा या नगरपालिका निवडणुकीत होणाऱ्या या सर्वसाधारण नगराध्यक्षपदासाठी मी भाजपकडे मागणी केलेली आहे माझा अजेंडा एवढाच असेल नगरपालिकेला नगर नगर निवडणुक नगर, नगर नगरीतल्या प्रत्येक जनतेला इथे जात धर्म सर्व पक्षांना मी कार्यकर्त्यांना मतदारांना विनंती करतो की माझा हा अजेंडा असा आहे माझ्या आजोबापासून माझ्या मामापासून माझे सगळे मेहुणीपासून हा जो प्रकार केलेला आहे म्हणजे जो राजकारण झालेला आहे प्रभाकरराव पुदाले गेले सतत पंचवीस वर्षे नगराध्यक्ष होते त्याच्यानंतर कलावसाचे बाबूराव पुदाले सोसायटीचे संस्थापक सतत त्यांनी पंचवीस वर्ष होते किसनराव दासकर हे दूध सोसायटी संघाचे चेअरमन होते या ह्या राजकीय जण म्हणजे त्याच्यानंतर माधवराव पुदारले त्याच्यानंतर आमचे दत्तात्रय दासकर यांचा हे जो आदर्श आहे ते, ते कंटिन्यू मी करत त्यांच्या पावल्यावर पावल ठेवून मी जनतेपर्यंत जात आहे जे अजिंठा माझा असा आहे मी माझ्या जातीतल्या माझ्या धर्मातल्या माझ्या सर्व जातीला घेऊन चालणार हा माझा भू समाज आणि मी त्या पावलावर ठेवून मी अजिंठा घेऊन मी प्रत्येक मतदारचा ह्याच्यापर्यंत आहे आणि माझं काम प्रत्येक जनतेला माहीत आहे मी सर्वांना घेऊन चालणारा माणूस व्यक्ती आहे मी सतत गेले भुभ समाजाचं पंचवीस वर्ष नगर आपला सॉरी मी समाज अध्यक्ष आहे मी माझ्या समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला समजून सांगून हे म्हणजे नियोजनबद्ध आमचे हे कार्य असतं आहे ते कार्य मी आतापर्यंत पाडले आणि त्याचाच अनुभव घेऊन मला हे जे आजोबांचे आणि मामांचे काकाचे आणि दत्तात्रय दासकर या माझ्या सगळ्या भावांच्या ह्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी हा अजेंटा भाजप पक्षाला मी विनंती करतो की त्यांनी मला हे पक्ष नगराध्यक्षासाठी मला इच्छुक असलेल्या मी मला पदभारच हे द्यावं पद तिकीट द्यावं हे मी त्यांना विनंती करतो तर भाजप पक्षाने तिकीट जर डावरली तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे भाजप पक्षाला मी ठामपणे सांगतो की मी हे पक्ष मी नगराध्यक्षपद लढवलो आणि निवडून बी येऊ शकतो असं मी सांगतो जरी पक्षाने मला नाही दिलं तर पक्षाने जे कार्य मला सोपवलेलं आहे ते काम मी करण्यास तयार आहे